नमस्कार, बी एल न्यूजमध्ये आपले स्वागत. बीडमधील संस्कार प्राथमिक विद्यालयात योग दिन उत्साहात आणि नेटकेपणाने साजरा.
हात पुढे घ्यायचे, मोजायचे.
एकवीस जून हा आंतरराष्ट्रीय योग दिन. या दिनानिमित्त बीडमधील संस्कार प्राथमिक विद्यालयात योग दिन अतिशय सुंदर पद्धतीने साजरा करण्यात आला. योग दिनाच्या कार्यक्रमासाठी डॉक्टर पारनेरकर महाराज विद्यालय मांजरसुंबा येथील क्रीडा शिक्षक श्री विनायक वजे सर प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते, तर अध्यक्ष म्हणून मुख्याध्यापक श्रीमती शोभाताई कुलकर्णी यांची उपस्थिती होती. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी विभाग प्रमुख श्रीमती वनमाला स्वामी व श्री सुनील सोनवळकर यांनी विशेष परिश्रम घेतले, तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्रीमती प्रतिभा डोईफडे यांनी केले. प्राथमिक संस्कार विद्यालयाच्या प्रांगणात विद्यार्थ्यांनी सहशिक्षिका श्रीमती वैशाली कुलथे यांच्या मार्गदर्शनाखाली योगासनाची प्रात्य प्रात्यक्षिके सुंदर पद्धतीने सादर केली.
खाली पायाला हात टेकवायचा प्रयत्न करायचा आहे. दहा अंक मोजायचे. आठ.
अशा सुंदर आणि नेटक्या उपक्रमामधूनच बीडमधील संस्कार विद्यालय हे संस्काराचे माहेरघर असल्याचे सिद्ध होते. या कार्यक्रमासाठी संस्कार प्राथमिक विद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पाचवी ते सातवी वर्गातील सर्व विद्यार्थी उपस्थित होते आणि हा सुंदर नेटका उपक्रम पुढील प्रमाणे पाहूयात.
चला तर मग आपण
एक दोन तीन.
आम्हाला शाळेत जायचं हाय, खूप खूप शिकून मोठं व्हायचं हाय.
काकडे.
आम्हाला शाळेत जायचं हाय, खूप खूप शिकून मोठं व्हायचं हाय.
एक दोन तीन.
नको ते चॉकलेट बिस्किट, समजून घ्या हो मला नीट. घरामध्ये बसून राहायचंय हाय, पुस्तक पाटी हाती घ्यायची हाय.
काकडे.
देवा मला शाळेत जायचं हाय, खूप खूप शिकून मोठं व्हायचं हाय.
एक दोन तीन.
उजेडाचा मार्ग दाखवा,
काकडे.
शिक्षणाचं बळ दाखवा. शाळा कोणी करीतो उपाय. पाढे बोलण्याची लागली घाई.
यानंतर मुली
देवा मला शाळेत जायचं हाय, खूप खूप शिकून मोठं व्हायचं हाय. कमवीन नाव महान, पुरं होईल माझं सपान. लवकरच मार्गी लागल बाय, आशीर्वाद देते माझी माय. देवा मला शाळेत जायचं हाय, खूप खूप शिकून मोठं व्हायचं हाय, खूप खूप शिकून मोठं व्हायचं हाय, खूप खूप शिकून मोठं व्हायचं हाय.